हे बघा मित्रांनो, हे जे आहे ते मंदिर आहे, रवळनाथाचं मंदिर आहे आणि अनावच्या इथेच आहे. आणि कोसंबी माता जी आहे त्या कोसंबी माताला जाण्याच्या अगोदर हे रवळनाथाचं मंदिर आहे. त्याचा इतिहास जबरदस्त आहे, तोही आपण सावळाराम काकांकडनं जाणून घेऊया. आज भरपूर दमछाक झाली आहे. हे बघा, सुंदर मंदिर आहे बघा आणि याचा इतिहाससुद्धा जबरदस्त आहे. काका बोलले, अवाढव्य असं मंदिर आहे बघा. हे बघा, श्रीदेव रवळनाथ मंदिर अनाव. आज बघा प्रभाकर लाईटी वगैरे लावतोय, खूप मदत झाली आज पोरग्याची मला. हे बघा, हे जे आहे हे अनाव इथे असलेलं रवळनाथाचं मंदिर आहे. नमस्कार मित्रांनो, मी संतोष अंकुश गुराम, hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मित्रांनो अनाव गावी आलो आहे आणि कोसंबी माता, रामेश्वर मंदिर, वेतोबा मंदिर, तसंच इथे असलेलं रवळनाथ मंदिर. आज रवळनाथ मंदिर एक्सप्लोअर करतो आहे. आज जवळजवळ मला 4 दिवस झाले ह्याच साईडला आहे मी, कुडाळ साईडला, आणि बरीच मंदिरं अशी आहेत जी एक्सप्लोअर करायची आहेत. आमंत्रित केलं गेलेलं आहे सगळ्यांनी, की सर्वांनी सांगितलं की इथे जे माझे भाचे आहेत किंवा बहीण आहे त्यांनी सांगितलं की इथे येऊन संतोषी देवस्थानं कर, तर त्यासाठी आज अनाव गावी आलो आहे आणि आज रवळनाथाचं एक्सप्लोअर करतो आहे. आज परत आपल्याबरोबर आहे सावळाराम काका, जे मास्तर होते आणि ते इथे असलेलं डिटेल, कारण 87 त्यांचं वय आहे आणि जो अनुभव आणि इथला असलेला इतिहास हे जॉईंट असं तुम्हाला मी आज त्यांच्याकडनं माहिती घेऊया. आणि ह्या देवस्थानाचं महत्त्व काय आहे किंवा चाळा म्हणजे काय किंवा कशाप्रकारे इथे देवस्थानाचं कौल प्रसाद किंवा जे काय बाकीचे भागवणी आहे ती केली जाते, ही सर्व जाणून घेऊया. आणि असे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनलवर येत असतात. तुमचं सहकार्य मोलाचं आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो अनावगाव, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग इथे असलेलं रवळनाथाचं मंदिर आज ते एक्सप्लोअर करायला आलेलो आहे. आज आपल्यासमोर जे आहेत ते सावळाराम काका आहेत. 87 त्यांचं वय आहे आणि अतिशय जाणकार आहेत, बऱ्याच पदावर त्यांनी कार्यरत काम केलेलं आहे. आज त्यांच्याकडनं जाणून घेऊया या रवळनाथाचा इतिहास. काका, काय सांगाल या रवळनाथाचा इतिहास?
हे देऊळ जे आहे ते मेळेकराचं देऊळ असं म्हणतात.
तर रवळनाथाचं नाव आहे, पण गावातली सूत्र जी देवाच्या सूत्र जी आहेत ती एकत्र करण्यात त्यांचा मेळ घेऊन जो दुःखी कष्टी झालेला असेल त्याला उत्तर देणं एवढं काम हा मेळेकर करतो.
ओके. ओके.
हा मेळेकराचं अवसरी प्रवेश झाल्यानंतर, तरंगात तो प्रवेश झाल्यानंतर तो इतरांना खुणा करतो आणि त्याच्यानंतर जी बाकीची तरंग आहेत, देव आहेत, त्यांच्यात ते वारं संचारतो आणि त्यामुळे हा ह्या मेळेकर त्याला म्हणतात.
अच्छा. आणि चाळ्याचं काय सांगत होतात?
तो ह्या सगळे जे चाळे गावाच्या चतुर्सीमांकित करायचं झालं जर केलं संरक्षण, तर तो त्या याच्या अडचणी सांगतो आणि त्या अडचणी दूर करण्यासाठी गाडी सांगतो, ह्या तू काम करू काय.
अच्छा, पण ते अवसार वगैरे मार्गाने की कसं काय?
हां हां.
अवसार मार्गाने.
त्यामुळे इथं हे 2 नंबरचं देऊळ आहे. इथं फक्त देव जेव्हा लग्नाला जातात तेव्हा इथून ते बाहेर पडून जातात,
ओके.
लक्षात राहा. आणि ते इथून लग्नाला जातात आणि ते गेल्यानंतर लग्न झाल्यानंतर जे येतात ते इथे येतात, पण त्यांचं हे घरभरवणी होते ती तिथं मांडावर होते, लक्षात राहा. गावाचं मांडा इथं,
म्हणजे हे देवस्थान जे आहे ते चाळ्याचा पण अधिपती, म्हणजे चाळ्याला आदेश देणारं देवस्थान.
हां, चाळ्याचंच आहे. कारण हे बघा हे हां, इथं ते नारळ बिरळ देतात. इथं 12 पाचाने काय सांगितलं असेल 12 पाचांना, तर तू गाडियाला घे, सुताराला घे, जे अडचण निर्माण झाली असेल त्या त्या वस्कराला ते बोलावतात आणि इथं तू केळ्याचं आणि नारळ ठेवून नारळांना दे, तोरणीची पानं आणि हे तो सांगतो आणि तू गाडियाक बोलाव, दांडेकराक बोलाव आणि ते सांगणं दे.
ओके. ओके.
इथं हे सांगणं इथं देतात, लक्षात राहा.
ओके. म्हणजे जे काय सांगणं करायचं असेल ते.
जी काय अडचण असेल, माणूस मेळ्यातून असेल, देवाच्या करण्याकर्तृत्व असेल, ती अडचण इथं ठेवल्यानंतर ती दूर होते, अशी लोकांची भावना आहे आणि त्या भावनेपोटी इथं नारळ लोक ठेवतात.
मग इथे कुठले कुठले कार्यक्रम होतात तरी पण सालाबादप्रमाणे?
इथं कार्यक्रम फक्त एक तो दसऱ्याचाच होतो आणि दुसरा जत्रा होते आणि त्या जत्रेला वाघाची जत्रा असं म्हणतात.
ओके. का?
का तर एका वर्षी म्हणजे पूर्व आमच्या पंजोबापासून माहिती नाही, इथं वाघ संपूर्ण संचार करायचा आणि गुरांचा नाश व्हायची.
हं,
त्यावेळी त्याने सांगितलं की बाबा तुझं काय असेल ते मी बघतो, पण तू आजपासून बंद हो, माझ्या केविकुळांना त्रास देऊ नकोस, लक्षात राहा.
हं.
आणि ते सांगल्यानंतर तिथपासून वाघ येतो, हे जत्रेला वाघ येतो, कुठे नसला तरी तो जत्रेदिवशी येतो, पण आवाज काही होत नाही, एकच आवाज कुठेतरी कोणाच्या लक्षात येतो.
हं, हं.
या जत्रेदिवशी वाघाचं रुपडं म्हणून त्या दशावताराला नारळ द्यावा लागतो.
अच्छा, पण मी ही कथा ऐकली आहे की पहिले जे काय वाघ यायचा आणि त्याच्यानंतर मग ऐका तरी, आणि त्याच्यानंतर मग इथल्या ग्रामस्थांनी किंवा काय मग त्याचा वेश परिधान करून वाघाचा आणि ते फिरायचे.
हो, नाही नाही,
मग एकाच वर्षी असं झालं की इथले जी काय मुलं होती टवाळखोर, त्यांनी दगड का काहीतरी मारले आणि त्या जो वाघ बनलेला त्याच्या अंगावरनं रक्त वगैरे हे झालं, लागलं त्याला, आणि त्याच्यानंतर तो खरोखरच वाघ इथपर्यंत येऊन डरकाळी वगैरे फोडून गेला. अशी काय ती कथा आहे ती जरा सांगा.
हां, तसं नाही आहे. ते फक्त त्याला इथून सांगितलं गेलो, वाघ होते त्याला सांगितलं पंचानंदना तो वाघ, त्याला सांगितलं की मी इथं आहे, तू काळजी करायचं कारण नाही, आजपासून माझ्या याला त्रास द्यायचा नाही आणि ते तुला जे काय द्यायचं असेल ते आम्ही तुझं रूप दाखवू.
हं, हं. हं. अच्छा. अच्छा.
त्यामुळे रूप दाखवावं लागतं दशावताराला. त्याच्या एक भक्ष्य दिला जातो, नारळाचाच देतात आता, नारळ त्याच्या तोंडात देतात आणि त्याचे पूर्ण हे करतात आणि लोक मग हळू हो वाघ गेलो वाघ गेलो पळा पळा, तो पळता रुपडा जा.
हं, हं. हं. एक प्रथा म्हणून.
हां, प्रथा.
प्रथा म्हणून. आणि साधारणतः किती भाविक ह्या देवस्थानाला भेट देतात?
ह्या देवस्थानात ही जत्रा तुम्ही बघलात जर तुम्हाला आश्चर्य वाटेल, एवढी जत्रा भरते ही वाघाची म्हणून.
अच्छा. हां, हां, हां.
लक्षात राहा, वाघाची म्हणून त्या वाघाच्या रूपात होईपर्यंत माणसं असतात.
वाघाचीच जत्रा. अरे वा. आणि ती जत्रा किती दिवस चालते?
एकच दिवस दैकालो दैकालो फक्त सप्तो आम्ही करतो.
एकच दिवस आहे. अच्छा, दैकालो. अच्छा. हां, म्हणजे त्या ह्याला फक्त इथे नाव वाघाची जत्रा.
वाघाची जत्रा म्हणून अगदी तळगाव पेंढरापासून वराडपासून जी कोण मुलं असतील ती त्या ह्या दिवस जत्रे दिवशी येतात.
त्या दिवशी येणारच.
हां,
वा वा. आणि काय सांगाल इथली कथा किंवा इथला इतिहास ह्या देवाचा?
त्याचा इतिहास हा असाच आहे की त्या रवळनाथ हा चाळ्याचा प्रमुख आहे आणि तो आपल्याला जी काय अडचण निर्माण झाली असेल कोणाच्या करणा कर्तृत्वात तर ती दूर करण्यासाठी मग तो गाडियाला सांगतो, गाडी अवसराला की तू हे पुरं करून टाक.
ओके. हां, म्हणजे कोणाला समजा भूतप्रेताची बाधा आहे एखाद्याला, मग त्याने इथे यावं.
हां हां, कसली बाधा होती ते, हां ते येतात ना, ते येतातच लोक.
आणि मग समजा एखाद्या माणसावर भूतप्रेत आहे, ते त्याला इथे कसं काय म्हणजे उतरवलं जातं ते?
म्हणजे
एखाद्या माणसावर समजा भूतप्रेताचं त्याला बाधा आहे आणि तो समजा इथे आला तर हा तर चाळ्याचा अधिपतीच आहे.
हां, तर हां, ते इथं मागे देव येतात जे, ते इथं मागे मागच्या ह्या देवाच्या मागच्या बाजूक जागा आहे, तिथं ते संचारतात.
हां. ओके. अच्छा.
आणि ज्याच्या कोणावर वागणं कुदत असेल किंवा हे करीत असेल तर त्याचं संपूर्ण तो मेळेकर गाडीला सांगतो ह्याचाच कर का, तो गाडी अवसर 3 फेऱ्या घालतो आणि चल म्हणून सांगतो, वाटेत लागतो आणि तो कागद विडो काय असतात तो बाहेर फेकून देता आणि त्याच्या सांगतात आणि डोळ्यावर पाणी मारता, मोकळा होता, तोही मोकळा होता.
म्हणजे तो ज्याचा भूतप्रेत आहे तो एकदम क्लिअर.
होय.
अच्छा, हे कुठल्या महिन्यात केलं जातं की कधीही केलं जातं?
हे हां, कधी नाही, विशेषतः दसऱ्याच्या ह्याकात जास्त असतं आणि जत्रे दिवशी असतो, जत्रे दिवशी लोक येतात पण ते काय ठरलेली कामं करतात.
दसऱ्याच्या दिवशी. Okay, okay. नाही, मग आता समजा एखाद्याला भूतप्रेताची बाधा आहे आणि भयंकर त्रास देतोय तो, तर ते कसं काय म्हणजे इथे कधी यावं?
लक्षात हां, ते येतात ना, ते हा त्रास इथं तो ज्याचा कोणाची अडचण असेल तर देवाची जी कामं अडचणी देवापुढे मांडायची असतील तर वरच्या देवळाकडे तिथं जिथं तरंग उभे राहतात पहिले, ते नंतर पुढे येतात, तर तिथंच जायचं रामेश्वर मंदिरात.
ओके. हं. अच्छा, म्हणजे रामेश्वराकडे. Okay, okay.
लक्षात राहा, तिथंच जायचं.
हं.
म्हणजे तिथं तो ते सगळेजण असतात, ते एकमेकाला विचारून मग काय ते तोडगं काढतात.
अच्छा. Okay, okay. म्हणजे जर तुमचं समजा भूतप्रेताची बाधा वगैरे असेल तर त्यांनी दसऱ्याला इथे यावं.
होय, दसऱ्यात खूपच गर्दी असते हो.
ओके.
दसऱ्यात गर्दी असते, कारण काय, मोकळा असतो.
अच्छा. आणि काही असे बाकीची जी कारणं आहेत ज्यांची कामं?
न ते काय करूचं असा ता सांगतले, तू असा कर, तुला भक्ष्य द्यायचं असेल तर तो सांगणार, नाही तर तू ह्या करायचं, देवाचं तीर्थ घे 3 दिवस आणि मोकळा हो.
ओके, म्हणजे त्यांनी ते
इतक्या साध्या सुध्या गोष्टीत असं.
म्हणजे त्यांनीसुद्धा बरं वाटतं.
पण तू अमुकच कर असं नाही, पण तिथं त्या परिस्थितीप्रमाणे देव सांगणार की तुझं काय नड आहे, हा तू काय काय करतो, जा म्हणून आणि पायाची मळ घे, म्हणजे हां विभूती, आणि ती 2-3 दिवस पाण्यात टाक आणि ते पाणी घे, काळजी करण्याचं कारण नाही.
विभूती. तर मित्रांनो, आज सावळाराम काकांनी रवळनाथाचा चांगला इतिहास सांगितला. भूतबाधा असो किंवा काही असेल त्रास तर इथे या नक्की. आणि ते कधी यायचं तेही सांगितलेलं आहे. चुकलं मागलं काय असेल तर क्षमा करा. आणि Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. शेअर यासाठी करा की ज्यांना हा त्रास आहे भूतबाधेचा वगैरे जे काय आहे, ते बाहेर जाऊन कुठेतरी पैसे वेस्ट करतात, ते न हो किंवा शारीरिक व्याधी काय असेल तर इथे या आणि अगदी कमी पैशात तुमचं इथे काम होईल की जे काय नारळ किंवा जे काय द्यावं लागतं ते गावकार मानकरी सांगतील त्या हिशोबाने करा.
शारीरिक मानसिक
एकदा गुण घेऊन बघा. अतिशय चाळ्याचं जबरदस्त देवस्थान आणि चाळ्यालाही आदेश करणारा हा रवळनाथ आहे, म्हणजे चाळ्याचा प्रमुख असं रवळनाथाचा एक इतिहास आहे. तर आलात तर नक्की या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद काका, धन्यवाद.
येतात येतात.